श्री गणेश पुराण कथासार अध्याय अडोतीस. महोत्कट भृशुंडी भेट. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, श्रोते हो, एके दिवशी काशीराजांनी आपली नित्यकर्मे उरकली आणि ते महोत्कटांना भोजनासाठी बोलावयाला गेले. तेव्हा राजा माझे आत्ताच पोटभर जेवण झाले आहे असे म्हणून त्यांनी तृप्तीचा ढेकर दिला. तेव्हा त्यांना मोठे नवल वाटले. ते म्हणाले, कश्यप कुमार, तुम्ही माझे अतिथी आहात. राजगृहातील भोजन होण्यापूर्वी कोणत्या भक्तांनी पूजन करून तुम्हाला खाऊ घातले ते मला जाणून घ्यायचे आहे. तेव्हा महोत्कट म्हणाले, राजा, दंडकारण्य नामक नगरात माझे एक निस्सीम भक्त आहेत. त्यांचे नाव भृशुंडी. त्यांनी प्रदीर्घ काळ आराधना करून माझी कृपा संपादन केली आहे. उपासनेच्या प्रभावाने ते माझ्यासारखेच दिसू लागले आहेत. त्यांच्या भ्रूमध्यातून शृंडा प्रकटली आहे. आज शुद्ध चतुर्थी दिनी त्यांनी माझे पूजन करून मला नैवेद्य अर्पण केला आहे. तो नैवेद्य खाऊनच माझे पोट भरले आहे. म्हणून तुम्हीही त्यांची भेट घ्या आणि तुमच्या पुत्रांच्या विवाहासाठी त्यांना सन्मानाने इथे घेऊन या. त्यांना सांगा, तुमचे आराध्य दैवत माझ्या प्रासादात आहेत. तुम्ही चतुर्थीला दाखवलेला नैवेद्य त्यांना मिळालेला आहे. ते ऐकून ते आतुरतेने इथे येतील. महोत्कटांच्या सांगण्यावरून काशीराजा त्वरेने दंडकारण्य नगराकडे निघाले. त्यांनी भृशुंडी ऋषींची भेट घेऊन महोत्कटांचे सर्व वर्तमान सांगितले. त्यांना राजपुत्रांच्या विवाहाचे निमंत्रण दिले. ते म्हणाले, राजा, मी एक भक्त आहे. ते निर्गुण निराकार परमात्मा महोत्कट नाम धारण करून तुमच्याकडे निवास करत आहेत ही गोष्ट मला पटतच नाही. तुम्ही त्यांचे यथार्थ वर्णन करा. राजा म्हणाले, तपोनिधी, अनंत ब्रह्मांडांचे रचयिता, सृष्टीला अंतर्बाह्य व्यापून नानाविध रूपांनी व्यक्त झालेले, विश्वाचा आधार व ज्यांच्या लीलेचा कोणालाही पार लागत नाही असे ते परमात्मा. ते देवाधिदेव महोत्कट या नावाने कश्यपपुत्र म्हणून अवतरले आहेत. ज्यांच्याविषयी बोलताना वेद मौनावले, विधी, हरी, हर थकले, सहस्र मुखांचे शेषही शिनले, त्यांच्याविषयी मी काय बोलू? ते प्रभू अत्यंत बुद्धिमान व महापराक्रमी आहेत. सध्या ते आठ वर्षाच्या बालकांच्या स्वरूपात माझ्या पुत्रांच्या विवाह कार्यात पौरोहित्य करण्यासाठी आलेले आहेत. भृशुंडी म्हणाले, राजा, तुम्ही महोत्कटांचे जे वर्णन केलेत ते माझ्या आराध्य दैवतांच्या सगुणसाकार रूपाशी जराही मिळते जुळते नाही. म्हणून मी तुमच्यासमवेत येऊ शकत नाही. ते ऐकून काशीराजांना वाईट वाटले. ते म्हणाले, ऋषिवर्य, मी मोठ्या आशेने एवढ्या दूर आलो होतो. पण तुम्ही माझ्याकडे यायलाच तयार नाहीत. त्यामुळे माझे कष्ट वाया गेले. मला व्यर्थ हेलपाटा पडला. भृशुंडी म्हणाले, तुम्हाला इथे येण्यासाठी कष्ट पडले हे मला मान्य आहे. पण जाताना कष्ट पडणार नाहीत. तुम्ही डोळे मिटून घ्या. मी तुमच्या मस्तकावर हात ठेवल्यावर दुसऱ्याच क्षणी तुम्ही तुमच्या प्रासादात असाल.
राजांनी डोळे मिटून घेतले. भृशुंडींनी आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकी ठेवला. त्यांनी डोळे उघडले तर काय आश्चर्य! ते स्वतःच्याच राजवाड्यात उभे होते. भृशुंडी ऋषींचे ते अगाध लीलाकर्तृत्व पाहून ते अगदी थक्क झाले. त्यांनी महोत्कटांची भेट घेऊन घडलेले सर्व वृत्त सांगितले. ते ऐकून महोत्कटांना मोठे आश्चर्य वाटले. ते काशीराजांना म्हणाले, तुम्ही पुन्हा भृशुंडींकडे जा. त्यांना गजाननांनी बोलावले आहे असे सांगा. त्यांनी त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले तेव्हा ते क्षणार्धात भृशुंडींच्या आश्रमात प्रकट झाले. तेव्हा त्यांना परत आलेले पाहून त्या ऋषींना मोठे नवल वाटले. राजांनी त्यांना नमस्कार केला व म्हणाले, महोदय, तुम्हाला गजाननांनी बोलावले आहे. ते ऐकताच ते ऋषी अत्यंत उत्कंठित झाले. त्यांच्या सर्वांगावर प्रीतीने शहारे आले आणि डोळ्यातून आनंदाश्रू ओघळू लागले. त्यांनी त्यांचा हात धरला आणि तीनच पावले टाकून ते काशीनगरीत प्रवेशले. राजांनी त्यांना सन्मानाने प्रासादात नेले. आपल्या सिंहासनावर बसवून त्यांची मनोभावे पूजा केली. पण आपल्या आराध्य दैवतांच्या दर्शनाला आतुर झालेल्या त्या भक्तांचे त्या उपचारांकडे लक्षच नव्हते. बराच वेळ होऊनही आपल्याला स्वामींची भेट होत नाही हे पाहून त्यांना संताप आला. ते म्हणाले, तुम्ही माझी प्रतारणा करत आहात काय? मला फसवण्याचा तुम्ही विचार जरी केला तरी मी शाप देऊन तुम्हाला भस्मसात करीन. तेव्हा काशीराजांनी त्यांची समजूत काढली. म्हणाले, ऋषिवर्य, रागवू नका. ज्याच्या आज्ञेने मी तुम्हाला इथे आणले आहे ते तुमचे स्वामी मैदानात सवंगड्यांसमवेत खेळत आहे. भृशुंडींनी त्वरेने उठून बाहेर दृष्टी टाकली. त्यांना सात आठ वर्षाचे एक तेजस्वी ब्राह्मणकुमार मुलांमध्ये खेळत असलेले दिसले. तेवढ्यात त्या कुमारांचेही त्यांच्याकडे लक्ष गेले. ते खेळ टाकून धावत धावत त्यांच्या सन्मुख आले. त्यावेळी त्यांचे सर्वांग धुळीने माखले होते. वस्त्रे घामाने भिजली होती. ते भृशुंडींना म्हणाले, काय हो, तुमचे गजानन दिसतात तरी कसे? तो त्यांचा निरागस प्रश्न ऐकून त्यांना मोठे कौतुक वाटले. ते गणपतींच्या स्वरूपाचे वर्णन करू लागले. ते वर्णन पूर्ण होताच महोत्कट गणपतींचे स्वरूप घेऊन त्यांच्यासमोर प्रकट झाले. त्या दर्शनाने ते धन्य धन्य झाले. महोत्कटांच्या रूपाने आपले दैवतच अवतरले आहे याची त्यांना खात्री पटली. ते वंदन करण्यासाठी पुढे सरसावले तेव्हा गजाननांनी त्यांना दृढ आलिंगन दिले. ते दृश्य पाहून काशीराजांसह सर्वांचे अंतःकरण भरून आले. गजाननांच्या आज्ञेवरून राजपुत्रांच्या विवाहासाठी भृशुंडी तेथेच राहिले. अशा प्रकारे श्री गणेश पुराण कथासार यातील अध्याय अडोतीस समाप्त होत आहे. श्री गणेश पुराण कथासार अध्याय एकोणचाळीस. नरांतकाच्या कूपक कंदरादी अनेक दैत्यांचा वध. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, श्रोते हो, दुसरा दिवस उजाडला. काशीराजा आपली नित्यकर्मे आटोपून कामकाजासाठी राज्यसभेत गेले होते. महोत्कट आपल्या सवंगड्यांसह पटांगणात खेळत होते. तेवढ्यात वेषांतर केलेला एक दैत्य राजसभेत प्रवेशला. त्याच्या काखोटीस ताडपत्रावर लिहिलेले एक पंचांग होते. त्याने राजांना नमस्कार केला व म्हणाले, महाराज, मी त्रिकालज्ञानी ज्योतिषी आहे. माझे नाव हेमज्योती. मी गंधर्वलोकी राहतो. आज तुम्हाला भेटण्यासाठी मी मुद्दामच इथे आलो आहे. पण इथे येत असताना मला तुमच्या नगरात अशुभ लक्षणे जाणवू लागली. इथे सतत काही ना काही विपरीत घडत आहे असेही विशेषत्वाने लक्षात आले. त्याचे कारण शोधण्यासाठी मी मुद्दामच सूक्ष्मदृष्टीने अवलोकन केले तेव्हा महोत्कट नावाच्या कश्यपपुत्राचे इथे आगमन झाल्यापासूनच हे सर्व घडत आहे असे मला समजले. ते बटू अवलक्षणी आहेत. ते इथे असेपर्यंत तुमच्यावर व तुमच्या प्रजेवर वारंवार संकटे येत राहतील. त्यातून सुटका व्हावी असे तुम्हाला वाटत असेल तर त्यांना आजच्या आज राज्याबाहेर काढा. त्यांना घोर अरण्यात सोडून द्या. त्यातच तुमचे व तुमच्या राज्याचे हित आहे. त्यांचे बोलणे काशीराजांनी साफ धुडकावून लावले. त्यांनी त्याला महोत्कटांचा पराक्रम वर्णन करून सांगितला व त्यांच्या आगमनाने सर्वांना कसे सुख समाधान लाभले आहे याचे यथार्थ वर्णन केले. तेव्हा त्याने त्यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली. राजांनी सेवकांना पाठवून महोत्कटांना राजसभेत बोलावून घेतले. त्यांनी ज्योतिषाला वंदन केले व म्हणाले, महाराज, तुम्ही कोण आहात? कुठून आला आहात? तुम्ही त्रिकालज्ञानी आहात. तुम्हाला सामुद्रिक व फलज्योतिषाचे उत्तम ज्ञान आहे असे तुम्ही स्वतःच सांगितले आहे. तरी कृपा करून माझे भविष्य सांगा. त्या समयी महोत्कटांचे धैर्य पाहून हेमज्योती चपापला होता. पण अंतःकरणातील खळबळ त्याने जाणवू दिली नाही. तो म्हणाला, बाळ, चार दिवसांनी तुम्ही एका विहिरीत पडणार आहात. त्या प्रसंगातून वाचलात तर गडद अंधारात हरवाल किंवा नदीत वा समुद्रात बुडून मराल. त्यातूनही तुमचे रक्षण झाले तर अंगावर पर्वतकडा कोसळून तुम्ही ठार व्हाल. यातूनही वाचलात तर दोन भयंकर काळपुरुष तुमचा घात करतील. ते सर्व ऐकून महोत्कटांनी चिंतायुक्त होऊन विचारले, यातून सुटण्यासाठी मी काय करू? ज्योतिषी म्हणाला, हे गंडांतर टळेपर्यंत तुम्ही इथे राहू नका. माझ्याबरोबर चला. मी तुम्हाला चार सहा दिवसांनी पुन्हा इथे आणून सोडीन. तेवढ्यात महोत्कटांनी राजाच्या बोटातील एक मूल्यवान अंगठी हळूच काढून घेतली व म्हणाले, ज्योतिषी महाराज, या काशीराजांची एक अंगठी कुठेतरी हरवली आहे. ती केव्हा सापडेल याविषयी काही सांगू शकाल काय? तो म्हणाला, ती अंगठी राजसभेतच आहे. शोधा म्हणजे सापडेल. पण ती सापडल्यावर मला दिली पाहिजे. तेव्हा महोत्कटांनी, होय, ती अंगठी मी तुम्हालाच देत आहे, ही घ्या, असे म्हणून ती त्याच्या छातीवर इतक्या जोराने फेकून मारली की तिच्या आघाताने तो जागीच गतप्राण झाला. मरतेसमयी त्याचे मूळ दैत्यस्वरूप प्रकट झाले. ते त्याचे अक्राळविक्राळ भेसूर कलेवर पाहून उपस्थित दरबारी मंडळी भयकंपित झाली. महोत्कट हे ईश्वरी संकेत अवतार आहेत याची त्यांना खूण पटली. ज्योतिषी म्हणून गेलेल्या दैत्याला महोत्कटांनी ठार मारले हे वृत्त कळताच नरांतकाला संताप अनावर झाला. त्याचा वध करण्यासाठी कूपक त्याने आणि कंदर या दोन बलाढ्य दैत्यांना पाठवले. त्याच्यासमवेत बरेचसे सैनिकही धाडले. ते दोघे काशीबाहेर दूर अंतरावर थांबले. मग परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी रूप पालटून नगरात हिंडू लागले. कूपकाने मनोमन एक योजना आखली. तो कंदरास म्हणाला, समोरील मैदानात महोत्कट खेळत आहे. तू त्यांना या विहिरीपाशी घेऊन ये. खेळता खेळता त्यांना विहिरीत ढकल. मी बेडकाच्या रूपाने त्यांना गिळून टाकीन. त्याप्रमाणे कंदर बालरूपाने मुलांमध्ये मिसळला आणि महोत्कटांशी खेळू लागला. मग तो सर्वांना एका खोल विहिरीपाशी घेऊन आला. दमलेली मुले तिच्या काठावर विसावली. कंदर महोत्कटांच्या बाजूला बसला होता. त्याने तोल गेल्याचे नाटक करून किंवा स्वतःसह त्यांनाही विहिरीत ढकलले. ते पाहून मुले घाबरली. त्यांनी धावत जाऊन घडलेला सर्व प्रकार राजाच्या कानावर घातला. ते ऐकून त्यांना फारच दुःख झाले. ते रडत रडत विहिरीपाशी आले. इकडे कंदराने महोत्कटांना विहिरीच्या तळाशी नेले. बेडकाच्या रूपातील कूपकाने महोत्कट समजून कंदरालाच गिळून टाकायला सुरुवात केली. त्यामुळे संतापलेल्या कंदराने मूळ दैत्यरूप धारण केले. त्यामुळे कूपकाचा जबडा फाटला. तो रक्तबंबाळ झाला. ते दोघे विहिरीतच एकमेकांवर धावून गेले. त्या हाणामारीत दोघेही मरण पावले. काही वेळाने महोत्कट एकटेच विहिरीबाहेर आले. त्यांना सुखरूप पाहून काशीराजांचा जीव भांड्यात पडला. त्यांना घेऊन ते राजवाड्यात गेले. कूपक आणि कंदर मूर्खपणाने लढून मेले हे कळताच नरांतकाला त्यांची अत्यंत कीव आली. तो इतका संतापला की त्याने आडमार्गाचा अवलंब न करता काशीराजांचे उघड पानिपत्य करायचे ठरवले. त्याने अंधक, अंभोसुर व तुंग या तीन दैत्यांना प्रचंड सैन्यासह त्वरेने रवाना केले. त्यांच्या आक्रमणाचे वृत्त कळताच काशीराजांनीही युद्धसिद्धता केली. त्यावेळी झालेल्या तुंबळ युद्धात असुरसेनेची फारच हानी झाली. महोत्कटांपुढे आपले काही चालणार नाही हे लक्षात घेऊन त्या तीनही दैत्यांनी राक्षसी मायेचा वापर करण्याचे ठरवले. त्या योजनेनुसार अंधकाने सूर्याला झाकून गडद अंधार करायचा, अंभोसुराने काशीवर मुसळधार जलवृष्टी करायची आणि तुंगाने प्रचंड पर्वतरूप घेऊन नगरीवर कोसळायचे असे ठरवले. त्यानुसार अंधकाने गडद अंधार उत्पन्न केला. अंभोसुर झंझावातासह पर्जन्यवृष्टी करू लागला. त्यामुळे घराघरात पाणी शिरले. जनजीवन विस्कळीत झाले. भयभीत झालेले लोक राजांच्या आश्रयास आले. महोत्कटांना त्यांची दया आली आणि ही राक्षसी माया आहे हेही त्यांच्या लक्षात आले. त्यांनी काशीनगरीला व्यापून टाकेल एवढा मोठा वटवृक्ष निर्माण केला. निजसामर्थ्याने सर्वत्र प्रकाश पाडला आणि महाकाय पक्ष्याचे रूप घेऊन सर्व पाणी पिऊन टाकले. तेवढ्यात तुंग प्रचंड पर्वताचे रूप घेऊन वटवृक्षावर आदळला. त्यामुळे त्याच्या चिरफाळ्या उडाल्या, पण नगर वाचले. त्याची फारशी हानी झाली नाही. तो पुन्हा उड्डाण करून नगरावर आदळणार तोच पक्ष्याच्या रूपातील महोत्कटांनी आकाशात झेप घेऊन पंखांच्या फटकाऱ्याने त्या पर्वताच्या कडांचा चुराडा केला. पर्वतरूपातील तुंगावर झडप घालून त्याला चोचीत धरले. मग अंधक आणि अंभोसुराला एकेका पंजात धरून उंच उड्डाण केले आणि तिघांनाही खाली टाकले. जमिनीवर आदळून त्यांचे देह छिन्नविच्छिन्न झाले. अंभोसुराचे मस्तक धडावेगळे होऊन नरांतकाच्या नगरात जाऊन पडले. त्या मस्तकाला कवटाळून त्याच्या मातेने खूप शोक केला. तिने कश्यप पुत्रांचा सूड घेईल तेव्हाच माझ्या पुत्राच्या मस्तकाला अग्नी देईल अशी भीषण प्रतिज्ञा केली. तिने महोत्कटांच्या मातोश्रींचे म्हणजेच आदितींचे रूप घेऊन काशीराजांची भेट घेतली. त्यांच्याकडे पुत्रभेटीची इच्छा व्यक्त केली. तिचे कपट त्यांना कळले नाही. त्यांनी मायावी आदितींचा उत्तम सत्कार केला आणि महोत्कटांना बोलावून घेतले. राजमहालात प्रवेश करताच त्या राक्षसिणीचे मायावी नाट्य महोत्कटांच्या तात्काळ लक्षात आले. पण वरकरणी तसे न दर्शवता त्यांनी धावत जाऊन त्यांना मिठी मारली व म्हणाले, माताजी, बरे झाले तुम्ही आलात. मला तुमची खूप आठवण येत होती. आता तुम्ही इथेच राहा. राजपुत्रांचे लग्न झाल्यावर आपण आपल्या घरी जाऊ. माझ्या वडिलांचा लाडू तुम्ही आणला आहे ना? तेव्हा बाळ, ही गोष्ट मी कशी विसरेन? हा घ्या लाडू. असे म्हणून तिने एक विषमिश्रित लाडू त्यांच्या हातावर ठेवला. तो खाऊन झाल्यावर त्यांनी आणखी लाडू मागितले. ते सर्व लाडू त्यांनी तिच्या मांडीवर बसूनच खाल्ले. ते आणखी लाडू मागू लागले. तेव्हा राणी म्हणाल्या, आदिती, तुम्ही माझ्यासमवेत स्वयंपाकगृहात चला. तेथील लाडू यांना मनसोक्त खाऊ घाला. तुम्हीही प्रवासाने थकल्या असाल, म्हणून भोजन करून विश्रांती घ्या. त्यांच्या सांगण्यावरून मायावी आदिती जागेवरून उठू लागली. पण महोत्कटांनी आपले वजन इतके वाढवले की तिला हलताही येईना. तेव्हा माताजी, मला झोप येतेय हो. मी तुमच्या मांडीवरच झोपतो. असे म्हणून ते तिच्या मांडीवर पहुडले. त्यांनी आपले वजन वाढवतच नेले. त्यामुळे तिच्या मांड्यांचा अक्षरशः चुराडा झाला. असह्य वेदनांनी तडफडत, किंकाळ्या मारत ती गतप्राण झाली. मरताना मायावी रूप टाकून ती मूळ राक्षसी स्वरूपात प्रकट झाली होती. ते दृश्य पाहून राणी भीतीने मूर्छित पडल्या. महोत्कटांनी व राजांनी मनःप्रत्ययाने त्यांना सावध केले. त्यांना धीर दिला. महोत्कटांचे ते प्रसंगावधान पाहून राजांनी त्यांची मुक्तकंठाने स्तुती केली. अशा प्रकारे श्री गणेश पुराण कथासार यातील अध्याय एकोणचाळीस समाप्त होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.